हे सातारचं झणझणीत वांग झटपट बनायचं, झटपट भाकरीवर भातावर एन्जॉय करायचं. सगळ्यात प्रथम आपल्याला वांगी अशी मस्त पैकी धुवून घ्यायची आहे. वांगी आपल्याला अशी कापून घ्यायची आहेत. आता मी अशी उभी कापतोय. वांग्यांची काप आपल्याला परत पाण्यात ठेवायची, ठेवल्याने काळी पडणार नाहीत तुमची वांगी. एक कांदा घ्यायचा आहे, असा उभा कापायचा. करे आपल्याला उभा कांदा कापून घ्यायचा आहे. घ्या 12 ते 15 लसूणच्या 8 ते 9 अशा मिरच्या घ्यायच्यात कट करून पण ऍड करून घ्या. आता हिरवीगार कोथिंबीर ऍड करून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे मिक्सर मधून काढून घ्या हे मिश्रण. पॅन मध्ये तेल ऍड करून घ्या. आता भरपूर तेल लागतं कारण की आपण हिरवं वांग बनवतोय. हे वांग खरपूस बनण्यासाठी तेलामध्ये कंजूसी करू नये. मोहरी ऍड करून घ्या, जिरे ऍड करून घ्या. आता सगळ्यात पहिल्यांदा आपले कांदे ऍड करून घ्यायचे. कांद्यांना मस्तपैकी घ्यायचे. चवीनुसार मीठ ऍड करून घ्या. कांदे एकदम सोनेरी झाले पाहिजे. ते कांदे एकदम सोनेरी झालेले आहेत. आपला मसाला याच्यामध्ये ऍड करून द्यायचा. मिश्रण एकदम एकजीव करून घ्यायचंय मस्तपैकी. आपलं हिरवं वांग आहे, याच्यामध्ये कुठलेही व्यतिरिक्त मसाले आपल्याला टाकायचे नाहीये. आपण जर दुसरे कुठलेही मसाले टाकले तर ह्याचा कलर बदलू शकतो. मिश्रण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आपल्या मसाल्याला आता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. हिरवं वांग खूप चवदार असतं. ऑर्गॅनिक पद्धतीनं उगवलेलं वांग आहे. पाण्यात ठेवून सुद्धा काळं पडलंय. पाण्यात ठेवलं नसतं तर खूप काळं पडलं. याला आपण हळूहळू एकत्रित करून घेऊया. तर हे बऱ्यापैकी एकत्रित झालेलं आहे. थोडंसं पाणी ऍड करून घ्यायचं आपल्याला. पाहिजे तर तुम्ही सुकं ठेवू शकता, पण मला थोडासा रस्सा आवडतो म्हणून मी थोडं पाणी ऍड केलं. या स्टेजला मी मॅगी मसाला ऍड करतोय, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ऍड करू नका. थोडीशी टेस्ट वाढते आणि खूप छान लागतंय. हे वांग साधारणतः 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचंय. चला तर उघडून बघूया आपलं वांग कसा मस्त सुगंध सुटलेला आहे. एकत्रित करून बघूया.